छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्तानं एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामचंद्राचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संस्थांमार्फत संगमनेर तालुक्यातील घारगाव गावात डॉक्टर भंडारी या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरमध्ये घारगाव गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान देखील केले आहे. कानोसा न्यूज, घारगाव.
श्री गुरुदेव. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज अ, दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या संस्थांमार्फत आज आपण अ, उत्तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यात अ, घारगाव सेवा केंद्रामध्ये एक ब्लड कॅम्प आयोजित केलेला आहे. तर अ, हा ब्लड कॅम्प जो आहे तो भंडारी हॉस्पिटल अ, या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अ, याच पद्धतीने आपण दहा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपण अ, हे महारक्तदान शिबिर अ, अभियान राबवत आहोत. तर या अभियानाच्या अंतर्गत संपूर्ण म्हणजे पाच राज्यांमध्ये जवळजवळ आठशे चोपन्न रक्तदानाचे कॅम्प आपण अ, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या वतीने आयोजित केलेले आहे. आणि या सर्वच कॅम्पला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच बाहेरील राज्यामध्ये देखील अ, जे त्यांचे भक्तगण आहेत किंवा जे इतर लोक आहेत, तर त्या सर्वांच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रतिसाद मिळत आहे आणि असाच प्रतिसाद यापुढे देखील मिळत राहो आणि असेच अ, या कॅम्पच्या माध्यमातून जास्तीत जास्त खूप अ, रक्तकुपिका जमा होत राहो अशी सर्वांना विनंती आहे. श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव. रा- जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या संस्थांच्या वतीने आज अ, अहमदनगर, उत्तर अहमदनगर जिल्ह्यातून संगमनेर तालुका आणि तेथील घारगाव येथील कॅम्प घेतला. त्या कॅम्पमध्ये आतापर्यंत शंभर युनिट रक्त तयार झालेले घेतलेले, बॅग घेतलेले आहेत. श्री गुरुदेव.
शिवराय. आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीचं औचित्य साधून नरेंद्र स्वामींच्या अ, न संस्थांमार्फत, नाणीजधाममार्फत आज घारगाव येथे डॉक्टर भंडारी हॉस्पिटल हे अ, येथे साधारण सत्तर आणि सारोळे पठार येथे तीस ते चाळीस असं शंभर प्लस रक्त ब्लड बॅग कलेक्शन झालेलं आहे. आणि असा स्तुत्य असा उपक्रम नाणीजधाम आणि नरेंद्र स्वामींच्या अ, क कार्यातून अ, पुढेही अ, चालू राहो ही अ, इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
श्री गुरुदेव. दरवर्षी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज आणि अर्पण ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. त्यांच्या मा मदतीने म्हणजे त्यांच्या सहकार्याने खूप पेशंटचे प्राण वाच वाचवायला आम्हाला मदत होते. त्यांचं खूप नेहमीच सहकार्य असतं आणि त्यांचा उत्साह इतका असतो की आम्हाला पण <laughs> म्हणजे खूप प्रेरणा मिळते त्यांच्यापासून. आणि त्यांचं हे आम असंच काम वाढत राहो आम्हाला स आणि त्यांच्या सहकार्य असं त्यांच्याप्रमाणे सगळ्यांनी पुढे येऊन आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही पेशंटला मदत करण्यात नेहमी तयार राहू. धन्यवाद.
श्री गुरुदेव. अहमदनगर, उत्तर महाराष्ट्र यामध्ये जो संगमनेर तालुक्याच्या मार्फत घारगाव या ठिकाणी रक्तदान शिबिर कॅम्प घेण्यात आलेला आहे, त्यामध्ये बहुतेक अनुयायांनी रक्तदान केलेलं आहे.
उत्तर नंबर.
आणि माऊलींचं उद्दिष्ट असं आहे की गोरगरिबांचे जे रक्त जे असे पीडित लोक आहेत यांच्यासाठी या रक्ताचा लाभ व्हावा म्हणून महाराजांनी जी संकल्पना मांडलेली आहे ती खरोखर योग्य आहे आणि यातूनच त्या लोकांचे प्राण वाचतील यामध्ये तीळ मात्र शंका नाही. अशीच या अनुयायांतर्फे सेवा घडो ही मी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतोय. श्री गुरुदेव.